दुबईमध्ये ना जर तुम्हाला समजा कमीत कमी जरी सॅलरी असली ना, दोन हजार सॅलरी, दोन हजार दिरम जरी सॅलरी आहे तुमच्याकडे, तरी तुमचे बऱ्यापैकी पैसे सेव्ह होतात दुबईमध्ये. म्हणजे साधारणतः जर सांगायचं झालं ना तर इंडियामध्ये एक वेल एज्युकेटेड पोरगा असेल त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त पैसे तुम्ही सेव्ह करू शकता दुबईमध्ये. राम राम मंडळी, कशात मजेत ना? मजेत असेलच हवा. प्रत्येकाला प्रश्न पडतो, प्रत्येकाला प्रश्न पडतो दुबईमध्ये महिना खर्च किती होतो, बचत होते का पैशांची? तर त्या सर्व लोकांसाठी हा आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल, थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण माहिती सांगेल तुम्ही एका महिन्याचा दुबईमध्ये साधारण खर्च किती. अरे दादा, मी दुबईमध्ये यायचा प्लॅन करतोय, दुबईमध्ये मला व्हिजिट विजावरती यायचं आहे, तर तुम्हाला सांगणार आहे मला महिन्याला किती खर्च येईल, मी महिन्याला किती खर्च स्पेंड करून मला जॉब लागू शकतो का, आणि जॉब लागला तर मी महिन्याला किती सेव्हिंग करू शकतो खर्च पकडून. हे भरपूर प्रश्न आहेत. जे बिगनर्स आहेत, जे यंग जनरेशन आहे, ते दुबईला मूव होते, चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना पडणारे प्रश्न आहेत की आम्ही दुबईला जर यायचं झालं तर जरा आम्हाला एक्सप्लेन करणार की खर्च किती जाईल किंवा काय. तर मला वाटलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर रामराम मंडळी, आजच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगेल की दुबईमध्ये तुम्ही कमी पैशामध्ये कसं काय सर्वाईव्ह करू शकता. आणि फॉर एक्झाम्पल तुमची कमीत कमी सॅलरी दोन हजार दिरम आहे पकडू, दोन हजार दिरम सॅलरी असेल तर दोन हजार दिरमच्या सॅलरीचा व्यक्ती महिन्याला किती खर्च करतो, त्याला काय काय खर्च असतो, जो आपण रेग्युलर खर्च पकडू म्हणजे मंथली एक्सपेन्समध्ये त्याला काउंट करू. म्हणजे तुम्हाला दोन हजार दिरम सॅलरी आहे दुबईमध्ये, तर तुम्हाला महिन्याचा खर्च किती असतो तो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपण जेवणापासून स्टेप बाय स्टेप जाऊया. जेवणाचा खर्च तुम्ही अराउंड अडीचशे ते तीनशे दिरम पकडा. आपण असं पकडू की आपण सेव्हिंग करण्यासाठी आलो आहे, ह्या हिशोबाने जो व्यक्ती सेव्हिंग करेल त्याचे मी सांगतोय तुम्हाला. तीनशे दिरम पकडा महिन्याचे जेवणाचे खर्च, तीनशे दिरम त्याचे झाले. त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईलचा रिचार्ज करणं असेल किंवा वायफाय घेणं असेल, हे तुम्ही पन्नास दिरम काढा बाजूला, झाले किती साडेतीनशे दिरम, साडेतीनशे दिरम हे झाले. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं मेडिकल, मेडिकलसाठी तुम्ही म्हणजे मेडिकल म्हणजे मी असं बोलत नाही की आता मोस्टली कंपनीचं जे मेडिकल आहे ते इन्शुरन्समध्ये कव्हर होतं, परंतु काही ज्या गोष्टी असतात ज्या आपल्याला बाहेरून घ्याव्या लागतात त्याच्यामध्ये मी मेडिकल का बोलतोय, जसं की तुम्हाला नाही का आपण कधी ज्या काय आपल्या काय फेसला लावण्याच्या गोष्टी असतात किंवा केसांना लावणं, हेअरला लावणं असतील किंवा बाकी काय गोष्टी आहेत, त्याला काय इंग्लिशमध्ये बोलतात त्याला ते मी विसरलो शब्द, त्या असतील त्या गोष्टीला समजा तुम्ही पन्नास दिरम काढा बाजूला, झाले किती साडेतीनशे दिरम. साडेतीनशे दिरम हे झाले आणि अजून पन्नास दिरम बाजूला काढू, पन्नास ते शंभर काढू, तुमचा चाय नाश्ता असेल किंवा अजून काही तुम्हाला एक्स्ट्रा खर्च असेल त्या गोष्टीला, तो टोटल तुम्ही साडेचारशे दिरम पाचशे दिरम पकडा महिन्याचा. जर तुम्हाला दोनशे दिरम सॉरी दोन हजार दिरम सॅलरी आहे तर तुमचे चारशे ते पाचशे अराउंड हे एक्सपेन्स होतो दुबईमध्ये साधारणतः. आता मी माझ्यावरून सांगतो, माझे पण पाचशे साडेपाचशे सातशे दिरम आरामात जातात. तर तुम्हाला समजा दोन हजार दिरम सॅलरी आहे तरी तुम्ही पकडा की चारशे ते साडेचारशे पाचशे दिरम जातील तुमचे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दोन हजार सॅलरी आहे तर तुमचे चारशे दिरम गेले तर सोळाशे दिरम तुमचे सेव आहेत. सोळाशे म्हणजे इंडियाचे झाले कमीत कमी पस्तीस ते छत्तीस हजार रुपये, म्हणजे तुमचे कट टू कट सेव होतील. आता मी बोलतोय की बा मला मला क- पाचशे सहाशे दिरम खर्च होतात म्हणून तुम्ही तसा विचार नका करू. मी ऑलरेडी इथे तीन वर्ष काढले, त्यामुळे असा विचार करा की ऑलरेडी तिच्याकडे एक्सपिरियन्स आहे, त्याला सॅलरी त्या हिशोबाने असेल म्हणून खर्च करतोय. परंतु तुम्ही जर बिगनर्स असाल, नवीन असाल तर तुम्ही जमेल तेवढा खर्च कमी करायला बघा. तुम्हाला खोटं वाटेल, मी नवीन नवीन दुबईमध्ये आलो होतो त्यावेळेस मी महिन्याला शंभर दिरमसुद्धा खर्च करत नव्हतो. मी एक ऑनियन असायचं ना, एक ऑनियन तो मध्ये कापून एक ऑनियन एका टायमाला यूज करायचो, दुसरा ऑनियन दुसऱ्या दिवसासाठी. म्हणजे ही कंडिशन त्यावेळेस होती का तर मी त्यावेळेस बिगनर्स होतो, नवीन नवीन आलो होतो. परंतु जसजसं आपण एक्सपिरियन्स येईल, जसजसं आपल्याला कळेल, जसजसं सॅलरी इन्क्रीज होईल त्या हिशोबाने खर्च एक वाढत जातो, एक्सपेन्स वाढत जातो, असं पकडून चाला. म्हणून सुरुवातीला खर्च होईल तेवढा कमी करा. मी तुम्हाला पाचशे दिरम बोलतोय, तुम्ही अडीचशे तीनशे दिरममध्ये निपटवा हा सुरुवातीला, आणि पैसा होईल तेवढा जास्त वाचवा. त्याच्यानंतर तुमचा सगळा खर्च निघाला, तुम्ही दुबईला यायला जेवढा पैसा लावला आहे तो पैसा कवर झाला, त्याच्यानंतर तुम्ही एक ऐशो आरामाची एन्जॉय लाईफ जगू शकता, असं मला हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्हाला जसं वाटेल तुम्ही खर्च करा. मी माझं उदाहरण दिलं का तर मी त्या गोष्टी अनुभवल्यात, कमी खर्च केला तर पुढे गेल्यावरती चांगले दिवस पाहायला मिळतात. बाकी हेच मला एवढं सांगायचं होतं की खर्च तुमचा साधारणतः तुम्ही साडेचारशे पाचशे दिरम तुम्ही जर जास्तीत जास्त खर्च करायचं म्हटला तर होऊ शकतो, अदरवाईज साडेतीनशे चारशेमध्ये सुद्धा भागू शकता. बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन तोपर्यंत tata bye bye, see you.